मराठी मनोरंजन सृष्टी गाजवलेल्या देखण्या राजस आणि ज्यांना पाहता क्षणी भुरळ पडेल अशा अभिनेत्यांपैकी एक म्हणजे arun sarnaik. 60-70चं दशक अक्षरशः त्यांनी गाजवून सोडलं. तमाशाप्रधान चित्रपटातला शाहीर म्हणजे अरुण सरनाईकच हे समीकरण ठरलं होतं. मराठी कलाविश्वाला लाभलेला हरहुन्नरी कलाकार, पण दुर्दैवाने या कलाकाराने लवकर एक्झिट घेतली. त्यांचा मृत्यूही तसाच रहस्यमय ठरला. आज ते हयात नसले तरी त्यांच्या अनेक आठवणी, अनेक किस्से, गाणी अजरामर आहेत. मराठीतल्या या ध्रुवताऱ्याचं आयुष्य कसं होतं हे आजही अनेकांना माहीत नाही. म्हणूनच आजच्या बायोग्राफीमध्ये arun sarnaik यांच्याविषयी अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या ऐकून तुम्हाला धक्का बसेल. अरुण सरनाईकांचा सिनेप्रवास, माणूस म्हणून ते कसे होते, सिनेविश्वातल्या रंजक आठवणी, काही धक्कादायक किस्से ते त्यांच्या मृत्यूचा भीषण प्रसंग पाहूया आजच्या बायोग्राफीमधून. कोल्हापूरचा जन्म आणि कलेचं बाळकडू. arun sarnaik यांचा जन्म कोल्हापूरचा, 4 ऑक्टोबर 1935. त्यांचं पूर्ण नाव अरुण शंकरराव सरनाईक. त्यांना कला ही कुठे शिकावी लागली नाही, ती त्यांच्या रक्तातच होती, घराण्यात होती. अरुण यांचे वडील शंकरराव सरनाईक हे संगीततज्ज्ञ होते, तर त्यांचे चुलते निवृत्तीबुवा सरनाईक हे प्रख्यात शास्त्रीय गायक होते. त्यामुळे कलेचे बाळकडू त्यांना घरातूनच मिळाले. लहानपणी शिक्षणासोबतच वडील आणि काका यांच्याकडून अरुण सरनाईकांनी संगीताची बाराखडी गिरवली. पुढे तबला वादनातही त्यांनी मुसाफिरी केली. गायन आणि वादन या दोन्ही कलेत अरुणराव अगदी निपुण होते. आधी त्यांच्या आयुष्यात संगीत आले आणि मग अभिनय, तो योगायोगानेच. अभिनयाचं पहिलं पाऊल. आपण अभिनय करावा असं अरुण यांच्या ध्यानीमनीही नव्हतं. संगीताचा वारसा घरात असला तरी त्यांनी शिक्षणावर विशेष भर दिला होता. मुंबईच्या रुईया महाविद्यालयातून त्यांनी पदवी मिळवली आणि इचलकरंजीला एका कारखान्यात व्यवस्थापक म्हणून काही काळ नोकरी केली. पण या नोकरीत त्यांचं मन फारसं रमलं नाही. पुढे अंगी असलेल्या संगीत कलेनेच त्यांना अभिनयाचे दार खुले केले. मो. ग. रांगणेकरांना भटाला दिली ओसरी हे नाटक करायचे होते. त्यावेळी देखणं रूप आणि उत्तम आवाज म्हणून त्यांनी या नाटकात arun sarnaik यांना संधी दिली. अरुण यांनीही या संधीचं सोनं केलं आणि बघता बघता ते मनोरंजन विश्वात आले. एक संधी हुकली आणि नाटकात काम करत असतानाच त्यांच्याकडे एक उत्कृष्ट संधी चालून आली. शाहीर प्रभाकर यांच्यावर चित्रपट करावा अशी संकल्पना प्रख्यात दिग्दर्शक व्ही. शांताराम यांच्या मनात आली. यामध्ये अरुण यांनी मुख्य भूमिका म्हणजे शाहीर प्रभाकर साकारावे असे त्यांना वाटत होते. प्राथमिक बोलणी देखील झाली होती, परंतु काही कारणांमुळे हा चित्रपट होऊ शकला नाही. त्यामुळे चित्रपटसृष्टीत पदार्पण करण्यासाठी चालून आलेली आयती संधी अरुण रावांच्या हातून निसटली. पण देव एका हाताने घेतो तर दुसऱ्या हाताने देतोही. तसंच काहीसं अरुण यांच्या बाबतीत झालं. पुढे काही काळातच प्रख्यात लेखक दिग्दर्शक अनंत माने यांनी आपल्या शाहीर परशुराम या चित्रपटासाठी arun sarnaik यांना विचारलं. ती भूमिका दुय्यम होती, पण अरुण यांनी तिथेही पुरेपूर न्याय दिला. मग एका पाठोपाठ एक अनेक भूमिकांसाठी अरुण यांना विचारणा होऊ लागली. लेखक दिग्दर्शक दिनकर पाटील यांचा वरदक्षिणा आणि दत्ता धर्माधिकारी यांचा विठू माझा लेकुरवाळा हे चित्रपटही अरुण यांना मिळाले. दुर्दैवाने हे तीनही चित्रपट फारसे यश मिळवू शकले नाहीत. त्या दिवशी मराठी इंडस्ट्रीला शाहीर मिळाला. शाहीर प्रभाकर हा चित्रपट हातून गेला. पुढे जे चित्रपट मिळाले त्यांनी म्हणावे तसे यश मिळवले नाही. हा काळ arun sarnaik यांच्यासाठी देखील थोडा कठीण होता. त्याच दरम्यान मराठी मनोरंजन विश्वातील एक देखणा आणि हरहुन्नरी नट उपेक्षित राहणार की काय अशी भीतीही निर्माण झाली. पण तो दिवस आला जेव्हा arun sarnaik यांचं नशीब पालटलं. राजा ठाकूर दिग्दर्शित रंगल्या रात्री अशा या चित्रपटात arun sarnaik यांना प्रमुख भूमिका मिळाली. हा चित्रपट तुफान गाजला. अरुण यांना खऱ्या अर्थाने वेगळी ओळख मिळाली. पुढे त्यांनी अनेक ग्रामीण, तमाशाप्रधान आणि शहरी चित्रपट केले. पण त्यांनी साकारलेला शाहीर असो किंवा जयवंत ढोलकीवाला ही पात्र इतकी गाजली की आजही लोक त्यांच्या भूमिका विसरू शकलेले नाहीत. बाळासाहेबही होते सरनाईकांचे चाहते. रंगल्या रात्री अशा या चित्रपटात arun sarnaik यांनी यशवंत या ढोलकीपटूची भूमिका साकारली होती. या चित्रपटात पुढे यशवंतने तबला देखील अत्यंत सफाईने वाजवला. या सीनमध्ये arun sarnaik यांची बोटं एखाद्या कुशल तबला वादकाप्रमाणे तबल्यावर फिरली होती. जणू हा अभिनेताच तबला वाजवतो की काय असं वाटत होतं. प्रत्यक्षात मात्र या चित्रपटासाठी प्रख्यात तबलावादक उस्ताद अल्ला रखा यांनी तबलावादन केले होते. विशेष म्हणजे सरनाईकांची तबल्यावरील हातसफाई पाहून अल्ला रखा सुद्धा अचंबित झाले होते. हा चित्रपट पाहून त्यांनी अरुण रावांचे भरभरून कौतुक केले. arun sarnaik यांना अवगत असलेली संगीत कला इथे कामी आली, म्हणून हे चपखल जमलं. आश्चर्य म्हणजे हा चित्रपट पाहून स्वतः शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते की या कलावंताचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे आणि पुढे जाऊन ते शब्द तंतोतंत खरे ठरले.
बड्या कलाकारांच्या गर्दीतही सरनाईक झाले सुपरस्टार. arun sarnaik हे मराठी इंडस्ट्रीचे स्टार झाले. त्यांना मोठी प्रसिद्धी मिळाली, नाव मिळालं, त्यांचे सिनेमे अजरामर झाले. पण त्यांच्यासाठी हे इतकं सहज आणि सोपं नव्हतं. घरात संगीत कलेचा वारसा असला तरी चित्रपट विश्व त्यांना नवीनच होतं. arun sarnaik यांनाही शून्यापासून स्ट्रगल करावा लागला. विशेष म्हणजे आजसारखी 100 माध्यमं तेव्हा नव्हती, त्यामुळे कलाकार मोजके असले तरी तिथे टिकणं आव्हानच होतं. कारण arun sarnaik जेव्हा चित्रपटसृष्टीत आले तेव्हा चंद्रकांत, सूर्यकांत, विवेक, रमेश देव यांसारखे दमदार अभिनेते ऐन भरात आणि प्रसिद्धीच्या झोतात होते. त्यामुळे इथे arun sarnaik यांचं नाणं कसं वाजेल याबाबत जरा शंकाच होती. पण देखणं रूप, दमदार शरीरयष्टी, रांगडा आवाज आणि अर्थात अभिनयाचं आणि संगीताचं मिळालेलं वरदान यामुळे arun sarnaik हे नाव मनोरंजन विश्वात केवळ आलंच नाही तर गाजलं देखील. गाजवली सिनेसृष्टी. arun sarnaik अभिनेता म्हणून इतके मोठे झाले की आजही अनेक अजरामर सिनेमे त्यांच्या नावावर आहेत. त्यांनी ग्रामीण, शहरी असे हरेक प्रकारच्या सिनेमात मुसाफिरी केली. तमाशाप्रधान चित्रपट तर जणू त्यांच्यासाठीच लिहिले होते की काय असे वाटते. आपल्या भूमिकेतला वेगळेपणाही त्यांनी कायम जपला. पाहुरे किती वाट या चित्रपटात ते डॉक्टर चारुदत्त या भूमिकेत होते, तर सुभद्रा हरण या चित्रपटात त्यांनी थेट दुर्योधन साकारला, जी भूमिका खलनायकाची होती. पाच नाजूक बोटे या चित्रपटात तर त्यांनी सज्जन आणि दुर्जन अशा दोन्ही छटा अत्यंत लीलया साकारल्या. मुंबईचा जावई या चित्रपटात त्यांनी नाटकवेडा नायक साकारला, तर डॉक्टर जब्बार पटेल दिग्दर्शित सिंहासनमधील मुख्यमंत्री जयाजीराव शिंदे ही भूमिका तर कुणीही विसरू शकत नाही. या भूमिकेची गंमत म्हणजे सिंहासन इतका हिट झाला की त्यानंतर जेव्हा arun sarnaik तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांना भेटायला गेले तेव्हा त्यांनी या CM असं म्हणत सरनाईकांचं स्वागत केलं होतं. एकीकडे या भूमिका तर दुसरीकडे एक गाव बारा भानगडी, केला इशारा जाता जाता, सवाल माझा ऐका, चंदनाची चोळी अंग अंग जाळी, गणगवळण, खंडोबाची आण यासारखे ग्रामीण ढंगातले चित्रपट पाहिले की सरनाईकांनी साकारलेला शाहीर, ढोलकीवादक, नायक आपल्याला त्या मातीची ओढ निर्माण करून देतो. arun sarnaik नायकच नाही तर गायकही होते. घरात संगीताचा वारसा असतानाही arun sarnaik नट झाले. त्यांचा आवाज भारदस्त आणि तितकाच गोड होता हे आपल्याला माहीतच आहे. पण त्यांनी काही गाणी देखील गायली आहेत. होय, आश्चर्य वाटेल पण आपल्या सगळ्यांच्या ओठांवर असलेलं एक लाजरान साजरा मुखडा चंद्रावाणी फुलला ग हे गाणं arun sarnaik यांनी गायलं आहे. पण या नायकामधील गायकाला हेरलं ते संगीतकार राम कदम यांनी. त्यांनी संगीत दिलेल्या डोंगरची मैना आणि गणगवळण या दोन चित्रपटात कदमांनी arun sarnaikांना पार्श्वगायनाची संधी दिली. या दोन्ही चित्रपटातील त्यांच्या आवाजातील गाणी खास ठरली.
घरकुल या चित्रपटातील पप्पा सांगा कुणाचे हे अजरामर गीत देखील त्यांनीच गायलं आहे. त्यामुळे गायक आणि नायक अशा दोन्ही भूमिकांमध्ये arun sarnaik हे अव्वलच होते. पिंजरा सिनेमात लागूंऐवजी दिसले असते arun sarnaik. व्ही शांताराम यांचा पिंजरा सिनेमा अजरामर ठरलाच, पण त्यातील श्रीराम लागूंनी साकारलेली मास्तर ही भूमिका देखील अजरामरच ठरली. लागूंनी या भूमिकेला इतका न्याय दिला की आपण कुणीही हा सिनेमा आणि त्यातील लागूंचे काम विसरू शकत नाही. पण असं म्हणतात, पिंजरा हा सिनेमाच मुळात arun sarnaik यांना डोळ्यापुढे ठेवून लिहिला होता. तेच यामध्ये प्रमुख भूमिका म्हणजे मास्तरची भूमिका साकारणार होते. पण हा सिनेमा होण्याआधीच व्ही शांताराम आणि arun sarnaik यांचे संबंध बिघडले आणि मास्तरांची भूमिका श्रीराम लागू यांच्या पदरात पडली. अन्यथा पिंजरा सिनेमात मास्तरांच्या जागी arun sarnaik दिसले असते. आयुष्यभर जपले समाजभान. arun sarnaik अभिनेते म्हणून जितके मोठे तितकीच माणूस म्हणून त्यांची उंची थोर. कारण त्यांनी अभिनयासोबतच समाजसेवेला कायमच प्राधान्य दिलं. चित्रीकरणात ते कितीही व्यस्त असले तरी वेळ काढून ते कुष्ठरुग्णांसाठी काम करायचे. आनंदग्राम या कुष्ठरोग्यांसाठी काम करणाऱ्या संस्थेत त्यांनी बरीच वर्ष समाजसेवा केली. असा मृत्यू आला की पंढरीची वारी अर्धवट राहिली. arun sarnaik हे पंढरीची वारी हा चित्रपट करत होते. या चित्रपटाच्या शूटिंगसाठी कोल्हापूर पुणे प्रवास करत असताना त्यांच्या गाडीला जबर अपघात झाला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. हे संकट इतके भीषण होते की या गाडीमध्ये arun sarnaik यांच्यासोबत त्यांच्या पत्नी आणि मुलगा देखील होता. दुर्दैवाने संपूर्ण कुटुंबच या अपघातात दगावलं. arun sarnaik यांच्यासह त्यांचे कुटुंब काळाच्या पडद्याआड गेले आणि 21 जून 1984 हा दिवस मराठी मनोरंजन विश्वासाठी काळा दिवस ठरला. पण एक बाब आवर्जून सांगावीशी वाटते, ती म्हणजे arun sarnaik यांच्या निधनानंतर पंढरीची वारी या चित्रपटात प्रमुख भूमिकेसाठी त्यांच्या जागी बाळ धुरी यांची निवड केली गेली. परंतु सरनाईकांच्या स्मृती म्हणून दिग्दर्शकाने त्यांचा फोटो या चित्रपटातील घरात लावला. बाळ धुरी यांचे वडील म्हणून arun sarnaik यांचा फोटो दाखवण्यात आला आहे. पंढरीच्या वारीला जाण्याआधी चित्रपटाच्या नायिका जयश्री गडकर arun sarnaik यांच्या प्रतिमेपुढे उभं राहून नमस्कार करतात आणि म्हणतात, मामांजी आम्हाला आशीर्वाद द्या. त्यामुळे arun सरनाईकांच्या पश्चातही दिग्दर्शकाने मात्र त्यांच्या स्मृती चित्रपटात कायम ठेवल्या.
आशेचा एक किरण. या अपघातात arun sarnaik यांच्यासह त्यांचे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाले, पण एक आशेचा किरण मागे राहिला आणि ती म्हणजे त्यांची मुलगी सविता सरनाईक. अपघात घडला तेव्हा ती MBBSचे शिक्षण घेण्यासाठी मिरजेला होती. कोल्हापूर येथे लहानाच्या मोठ्या झालेल्या सविता शालेय शिक्षण पूर्ण करून मुंबईत आल्या होत्या. मुंबईत महाविद्यालयीन शिक्षण घेऊन पुन्हा त्या वैद्यकीय शिक्षणासाठी मिरज येथे गेल्या. याच दरम्यान कुटुंबियांचा झालेला अपघात आणि त्यांच्या निधनाची वार्ता ऐकून त्या पुरत्या खचून गेल्या. स्वतःला सावरत त्यांनी MBBSचं शिक्षण पूर्ण केलं. पुढे डिप्लोमा इन चाइल्ड हेल्थ ही पदवी देखील मिळवली. सध्या त्या पुण्यामध्ये आहेत. जवळपास 20 वर्षांहून अधिक काळ त्या बालरोग तज्ज्ञ म्हणून वैद्यकीय सेवेत आहेत. तसेच सविता यांचे पती हे पुण्यातील प्रसिद्ध बिल्डर आहेत. रणजित नाईक नवरे असं त्यांचं नाव असून सविता आणि रणजित यांना 2 मुलं आहेत. त्यांचा नील हा मुलगा वडिलांच्या व्यवसायात आहे, तर मुलगी सानिया शिक्षणासाठी ऑस्ट्रेलियात असते. आज arun sarnaik आपल्यासोबत नसले तरी त्यांच्या स्मृती, त्यांच्या आठवणी आणि त्यांनी करून ठेवलेलं आभाळा एवढं काम आपल्यासमोर आहे. मराठी मनोरंजन विश्वातील या हरहुन्नरी कलाकाराला लोकमत फिल्मीचा मानाचा मुजरा. तेव्हा ही बायोग्राफी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला कुणाची बायोग्राफी पाहायला आवडेल हे देखील आम्हाला कमेंट करून सांगा.